Hello friends, welcome to my channel. तर आज आपण बनवूया chicken Biryani. सर्वात आधी आपण कांदा तळून घेऊया. असं गाणी ऐकत काम करायला मला खूप आवडतं. तांदूळ शिजवण्यासाठी आपण पाणी गरम करायला ठेवूया आणि त्यात काही खडे मसाले टाकूया. तेजपान, दालचिनी, मोठी वेलची आणि काही लवंग टाकूया पाण्यात. तीन मोठे चमचे आपण ह्याच्यात मीठ टाकून घेऊया. उभ्या चिरलेल्या दोन हिरव्या मिरच्या आणि काही पुदिना आणि कोथिंबीरीची पानेही टाकूया या पाण्यात आणि दोन लिंबूच्या स्लाइस टाकूया आणि पाण्यामध्येच दोन चमचे तेल पण टाकूया. एक मूठ पुदिन्याची पानं आणि एक मूठ कोथिंबीर घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेऊया आपण. अशा प्रकारे कांदा पण फ्राय करून झालेला आहे. आता मोठ्या पातेल्यामध्ये आपण दोन किलो चिकन घेऊया. त्यात चवीनुसार मीठ टाकूया, एक चमचा हळद, तीन चमचे धने पावडर, दोन मोठे चमचे अद्रक लसूणची पेस्ट आणि जो कांदा आपण तळून घेतला तो मी थोडासा जाडसर वाटून घेतला आहे आणि तो पण ह्याच्यात टाकणार आहे. कांदा तळून उरलेलं तेल पण आपण ह्याच्यामध्ये टाकूया आणि मी इथे सुहानाचा बिर्याणी मसाला वापरणार आहे. साधारण दोन चमचे आपण इथे बिर्याणी मसाला घेऊया. दोन वाट्या मी दही घेतलेला आहे आणि आपण हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया आणि हे चिकन थोडा वेळ मॅरिनेट करायला ठेवूया. मी दीड किलो तांदूळ आधीच स्वच्छ धुवून तीन पाण्याने धुवून भिजत ठेवला होता. जवळजवळ अर्धा तास झाला आहे, हा तांदूळ चांगला भिजला आहे आता आणि या पाण्याला पण आता उकळी आली आहे. तर आपण भिजलेला तांदूळ या पाण्यात घालूया. चिकनमध्ये आपण तीन उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि कापून घेतलेलं कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं टाकू आणि फ्राय केलेला कांदा टाकून हे पुन्हा एकदा मिक्स करून आपण हे गॅसवर थोडंसं शिजण्यासाठी ठेवूया, कारण का हे ब्रॉयलर चिकन नाही आहे तर शिजायला थोडासा वेळ लागेल. आपण भात बघून घेऊया शिजलाय का, तर अशा प्रकारे आपल्याला चेक करायचं आहे आणि हा भात सत्तर टक्के शिजल्यानंतर आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण एका मोठ्या परातीमध्ये हे भात थंड व्हायला ठेवूया.
चिकन झाकून थोडंसं शिजवून घेऊया, म्हणजे त्याच्यात पाणी सुटेल. हा असा आपल्याला भात मोकळा आणि थंड करून घ्यायचा आहे. चिकन पण चाळीस ते पन्नास टक्के शिजलेलं आहे. आता त्यावर आपण शिजलेला भात टाकूया. भात टाकल्यानंतर तो कोरडा राहू नये म्हणून भातातलंच दीड कप पाणी मी ह्याच्यात टाकले. वरून थोडंसं तेल आणि तूपही टाकू शकतो. त्यानंतर तळलेला कांदा, काही पुदिन्याची पानं, कोथिंबीर टाकून आपण एका प्लेटला ओला कपडा बांधून तव्यावर अशा प्रकारे ठेवून देऊया. तरी तव्यावर ठेवल्यानंतर आपल्याला दहा मिनटं फास्ट गॅसवर आणि वीस मिनटं स्लो गॅसवर ठेवायचं आहे. आणि मग अशी आपली चमचमीत चिकन दम बिर्याणी रेडी आहे.